लवकर लग्न केल्यावर काय होतं बघा मित्रांनो.
अहो
काय गं अर्पिता?
अं, लग्नाच्या जोड्या कोण बनवतंय हो?
अगं अर्पिता, तुला एवढं पण माहित नाही का लग्नाच्या द्या जोड्या देव बनवते दोरे स्वर्गात?
होय का?
मग काय तर.
मग देव बनवते, देवाला काय त्रास नाही.
हां.
ती प्रेम करते ती त्यांना काय त्रास नाही, मग घरच्यांना काय त्रास होतोय?
हां. काय त्रास होतोय म्हणजे? अगं अर्पिता, एवढं मोठं लेकरांना सांभाळायला असतं एवढं मोठं, बरोबर का?
हम्म.
हां, आणि त्रास नाही म्हणून कसं त्यांनी सांभाळायला काय त्रास कमी घेतलेला असते मुलां मुलींसाठी. हां.
पण जोडी बनल्यावर मग घरच्याचं काय चालतंय तिथं?
होय अगं अर्पिता, तुझं पण खरं आहे अगं.
मग
तर मित्रांनो, तुम्ही पण सांगा बरं जरा कमेंट करून, जर वर्गात जोड्या बनते त्या तर मग स्वर्गात देवाला कष्ट घ्यायची काय गरज आहे? मी पण म्हणतो खरं आहे अर्पिता, तुझं पण बरोबर आहे एका दृष्टीनं. ते तू म्हणते तसंच व्हायला पाहिजे, कळालं का? पण तसं होत नाही, त्याला काय करावं लागेल?
येऊन जाऊन सरकारी नोकरी सर
काय त्या सरकारी नोकरीच्या मागं लागली ती काय मला हेच कळ नाही सरकारी नोकरी.
अन मुंबई पुण्यात राहायला पाहिजे. मला तर वाटतंय का नाही त्यांना त्या मंत्र्याच्या पदावर उभा केलं पाहिजे त्यांच्या नवऱ्यासंग.
हां. होय अगं अर्पिता,
म्हणजे का नाही जरा नवरा नवरीचा पण जोडा श- शोभून दिसल.
खरं आहे अगं अर्पिता तुझं.
म्हणजे बायकोला पण काय काम करायला नग, काय नग, काय नग.
हां, बरोबर आहे, तू बोलते तसंच करायला हवं आता आपण.
हा, इथे रानात अजून काय आहे?
खरं आहे अगं तुझं.
तसंच करायला पाहिजे.